महिला आयोग अध्यक्ष तथा राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली ताई चाकणकर करसगी घटनेचा घेतला आढावा पीडितेच्या कुटुंबाला दिलाय धीर पीडितेच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याची ग्वाही जत तालुक्यातील करसगी येथील बालिका अत्याचार प्रकरणाचा खटला जलद गतीने न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा मिळण्यासाठी पाठपुरावा करू पीडितेच्या कुटुंबियांना मनोधैर्य योजना व मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत देऊ असं प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी केलं करसगे येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्थानक उमदी येथे बैठक घेऊन संपूर्ण घटनेचा आढावा घेतल्यानंतर त्या बोलत होत्या यावेळी आमदार गोपीचंद पडळकर जज उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळंखे उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास संदीप यादव प्रभारी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुरेंद्र बेंद्रे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे प्रभारी जिल्हा बालसंरक्षण अधिकारी रोहिणी वाघमारे बाल विकास प्रकल्प अधिकारी शकुंतला निकम जिल्हा चाइल्ड लाईन कक्षाच्या समन्वयक आदी उपस्थित होते यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर म्हणाल्या करसगे येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या केल्याची घटना अत्यंत निर्दयी माणूस काळीमा भासणारी व वेदनादायी असून या घटनेचा निषेध करते या प्रकरणी अत्यंत कमी कालावधीत पंधरा दिवसात दोषारोप पत्र दाखल केलं जाईल असं त्या म्हणाल्या घटनेचा आढावा घेतल्यानंतर श्रीमती चाकणकर यांनी घटनास्थळी भेट दिली आहे तसेच पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय व त्यांना धीर दिला